नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक 67 म्हात्रे नगर राजाजी पथतर्फे सरकारी योजनांचे शिबीर राबवण्यात आले. माजी नगरसेवक व भाजप पूर्व मंडल अध्यक्ष मुकुंद पेडणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली व पुढाकाराने सरकारी योजनांचे शिबीर राबवण्यात आले. अटल बिहारी वाजपेयी क्रीडा संकुल, न्यू आयरे रोड येथे घेण्यात आलेल्या शिबिरात अपंग पेन्शन योजना, अधिवास प्रमाणपत्र योजना, विधवा पेन्शन योजना यासारख्या योजनांचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
आज भारतीय जनता पार्टी डोंबिवली माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार विश्वजी पेडणेकर यांनी राजाजीपथ इथे उद्यानमध्ये अटल बिहारी वाजपेयी उद्यान या उद्यानामध्ये डोमेसाईल रहिवासी दाखला, विधवा पेन्शन, अपंग पेन्शन या योजनेचा कॅम्प लावलेला होता. तरी या कॅम्पमध्ये जास्तीत जास्त लोकांनी भाग घेऊन त्या योजनेचा लाभ घेतला. धन्यवाद.